नमस्कार, मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live आपले सहर्ष स्वागत आहे. आता रात्रीचे जवळपास साडेबारा वाजले. आपण शिरूर बस स्थानकात, शिरूर बस स्टँडपाशी आलेलो आहे, कारण की इथे जे आपण पाहतो घाणीचं साम्राज्य, इथं स्टँडवर लोक जे ज्यांना कुठं प्रवास नसतो पण रोज ते स्टँडवर झोपलेले असतात. आणि मध्यंतरी एक घटना घडलेली आहे की एका ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये एकाने एका माती फिरून डोक्यात रॉड टाकून त्याला फार गंभीर जखमी केलं होतं. हे आपण आज आपण शिरूर बस स्थानक पाहू या. आज आपण शिरूर बस स्टँड बस स्थानकाच्या त्या साईडला इथं पूर्ण अंधार आहे, म्हणजे इथं पूर्ण अंधाराचं साम्राज्य आहे. इथं लाईट हवी आहे, म्हणजे इथून जे प्रवासी येतात, रात्रीचे प्रवासी होतात, हे पूर्ण अंधार आहे. आपण हा पॅसेज पाहिला, इकडे सुद्धा पूर्ण अंधार आहे. आता आपण बस स्थानक इथं हा बस स्थानकाचा जो पॅसेज आहे, हा बस स्थानकाचा पॅसेज सुद्धा इथं पूर्ण अंधार आहे. इथं म्हणजे आपण एक बेकरीचं दुकान चालू पाहू. नमस्कार, आपलं काय नाव?
पठाण.
आपले बेकरी आहे का?
हो.
बरं, इथं जे हा आपण पाहतो हे जे अंधार असतो हा नेहमीच असतो का, रोज असतो?
नाही, लाईट दोन तीन दिवस झाले नाही आहे, पण याच्या आधी पण आहे लाईट. लाईट होती.
परंतु आता इथं बरेच जणांनी आम्हाला इकडं महाराष्ट्र आमच्या आम्हाला सांगितले की इथं पूर्ण नेहमीच अंधार असतो, ह्या बाजूला सुद्धा अंधार असतो.
अंधार असतो, पण दोन तीन दिवस लाईट नाही आहे. त्याच्या आधी होती लाईट, पण आता बंद काय कारण नाही सांगता येणार.
अच्छा, पण इथं अंधार आहे.
पण आता आहे अंधार.
चला, ते दुकानदारी सांगते इथं अंधार आहे. इथं काय म्हणजे आता हे सांगतात दोन तीन दिवसापासून, परंतु मिळालेल्या माहितीनुसार इथं हा इथे लाईटच नाहीये. आपण आज आपण स्थानकाच्या आत येऊ. हे बस स्टँड बीओटी तत्वावर बांधलेलं आहे. याचं काम म्हणजे जवळपास पूर्ण म्हणता येईल किंवा अपूर्ण सुद्धा म्हणता येईल. म्हणजे जसं पूर्ण सुद्धा नाही झालं, म्हणजे बरंचसं काम पूर्ण सुरू पण आहे. आज आपल्या शिरूर शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते शंकर चाबुकस्वार आहेत, आपण यांना विचारू. काय सांगाल इथं जे आपण जे आता इथं समोर अंधार आहे बस स्थानकाबद्दल काय सांगाल?
सर, पहिल्यांदा तर तुमचे धन्यवाद. या गोष्टीसाठी आम्ही वाट बघून होतो. अचानक माझी विनंती असेल, माझे मित्र असतात तिथे एस टी स्टँडमध्ये कर्मचारी काय, त्याच्यामुळे त्यांना भेटायसाठी आम्ही संध्याकाळी सकाळी कायम चक्कर मारत असतो. तर संध्याकाळचं इथलं जे वातावरण आहे खरंच अवघड आहे. इथले महिलांचे पैसे घेतले जातात, लघवीला येतात त्या लोकांसाठी, आणि पैसे न घेता नाही दिले तर ते अडवून धरतात लोकांना. आम्ही दोन तीन वेळा सांगायचा प्रयत्न केला तर ते म्हणले आम्ही ठेका घेतलेला आहे, आम्हाला जे सांगितले त्या पद्धतीने आम्ही करतोय, आम्हाला पाणी विकत घेता ये घ्यायचं इथं पाणी देत नाही एस टी स्टँड. काय परिस्थिती आहे ती त्या लोकांना तिथं विचारून तुम्ही करा. आता आपण मुतारीत जायची माझी इच्छा आहे.
म्हणजे पाण्याचं हे जे पाण्याचं तुम्ही सांगता, हे
हे पहा इथं टाकी आहे ना, की स्टोरेज टाकी पूर्ण, जे गाळे बांधलेले त्यांना पाणी जातं, ते कॅन्टीन आहे त्याला पाणी जातं. तिथं पहा काय जाळी नाहीये, याच्यात जर उद्या कुत्रू पडलं किंवा काय झालं ते पहा कचरा आहे आतमध्ये. आतमध्ये ते पहा दाखवतो मी तुम्हाला पाण्याचे स्टॉकचे आहे ना काय, आपण लाईट लावूया. ते पहा आतल्या बाजूला आहे ना, खाली बघा त्याच्यात कचरा आहे बघा, पाण्यात पाटल्या पडलेल्या आहेत वगैरे काय बघा खाली कर कॅमेरा खाली.
म्हणजे हे पाणी कशाला वापरलं जातं?
हे एस टी किंवा जे हॉटेल्स आहेत त्या हॉटेलसाठी जात असेल, मग ते पिण्यासाठी आहे का स्वयंपाकासाठी हे नाही सांगता येणार, पण एवढीच एक टाकी आहे सर.
हम्म. ह्याच्यामध्ये काही कचरा पडलेला आहे किंवा एखादं म्हणजे जनावर वगैरे काही पडू शकतं, हा म्हणजे किंवा एखादा म्हणजे हा
पडू शकतं ना बघा, काय प्रोटेक्शन आहे याच्यावर. लहान बाळ पण खेळता खेळता पडू शकतं, एखाद्या प्रवाशाचं मूल पडू शकतं.
म्हणजे अर्धवट बांधलेलं नाही, पूर्ण इथं घाणीचं साम्राज्य आहे.
हे का पहा ना, हे पहा, हे इकडे या. नाही आता महिलांची लेडीज असल्यामुळे आपल्या आतमध्ये जाता येत नाही, कोण आहे आतमध्ये आपल्याला माहित नाहीये.
तर आपण आता इकडचे जे मुतारी आहे,
हा, हे महिलांची भाग टॉयलेट.
आता हे पिण्याचं इथं पाणी लिहिलेलं आहे.
हा, पण ते बंद आहे, तिथे ते दाखवा. हे पाय पिण्याचे पाणी आहे,
इथं आपण पाहतो पिण्याचे पाणी, पण इथे एकही नळ नाही, पाणी नाही, इथं पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे, संपूर्ण घाण कचरा.
एकही नळ नाही. हा, कचरा पडलेला आहे पहा, पाण्याचे पाणी, बोर्ड घ्या.
इथं लिहिले पिण्याचे पाणी,
हा, ते खाली कचरा बघा, इथं कॉक नाही, कनेक्शनच नाही, नळाचं कनेक्शन नाही,
इथं पूर्ण असं म्हणजे नळाचं कनेक्शन पण नाहीये.
कॉकच बसवलेलं नाही, पाण्याची व्यवस्था नाही. इथनं आतमध्ये बघा, लेडीज फक्त आतमध्ये दाखव, फक्त कॅमेरा रिटर्न आहे.
या इकडं आता आपण
महिला ते स्वच्छता नाही, पाणी दिसतंय आतमध्ये जा कोपऱ्यात. हा, तिकडे.
आपण पाहतोय अपंगाकरिता, म्हणजे अपंगाकरिता जे स्वच्छतागृह आहे हे अपंगासाठी, परंतु ते सध्या बंद अवस्थेत आहे.
हा, अपंगासाठी जे स्वच्छता आहे ते तर बंद आहे, त्याला कुलूप दाखव.
इथं इथं याला लॉक लावलेलं आहे, म्हणजे अपंगासाठी अं, इथे लिहिले अपंगाकरिता, म्हणजे जे दिव्यांगांना जे सुविधा आहे ते इथं इथं लॉक लावलेलं आहे.
हा हा, सुविधा करायची लिहिली आहे. हा, आणि इथं जेंट्स मुतारी आहे, पुरुषांसाठी मुतारी आहे, इथं पण लॉक लागले.
आता आपण एक पुरुषांसाठी म्हणजे आता आपण पाहतो इथं वॉश बेसिन लिहिलेलं आहे, पूर्ण नळ सगळे.
हे पहा. हम्म, ब्राईटनेस कमी आहे का? हम्म.
एक पण नळ बसवलेला नाहीये इथे. हा,
पूर्ण घाणीचं साम्राज्य
एक तेवढा कॉक आहे तर त्याला पण पाणी नाहीये सर.
इकडे झालं.
हा
बरोबर.
हा, हे पहा इकडे एक कॉक आहे, बाकी तर कॉकच बसवलेलं नाही, पण इथं पाण्याचा नळच नाही, म्हणजे पाणीच नाही याच्यात. याच्यात किती गाणे दाखवाय बघा तिची काय परिस्थिती आहे. काय हा, इकडे मुतारे बघा ना, तुंबलेल्या मुताऱ्या दाखवतो, या इकडे.
इकडंच ते नका
हा, नाही आहे कोणीकडे, त्यांना येऊ द्या दोन मिनिट.
म्हणजे पूर्ण दुरावस्था झालेली आहे. इथं लाखो करोडो रुपये खर्च करून
हा, टॉयलेटला आत या, टॉयलेटला लॉक आहे. हे बघा टॉयलेटला लॉक आहे इथे. इकडे या, लाईव्ह लाईव्ह दाखवले पाहिजे. इथे संडासची परिस्थिती बघा,
जाऊ दे, ते नका दाखवू. धोका आहे जाऊ.
हे बघा ना तुम्ही बघा तिथे इकडे या, पुढे या, इथे आतमध्ये बघा वॉश बेसिन आहे. हे वॉश बेसिनची कंडिशन बघा. याच्यात तर आहे ना कॉकच नाहीये, टॉयलेट स्वच्छ नाहीयेत. आम्ही जे फक्त त्याच्यावर दाखवू शकत नाही बुवा, ही घाणीचं साम्राज्य आम्ही दाखवू शकत नाही अशी परिस्थिती आहे. हा, एक मिनिट इकडे या, व्हिडिओ दाखवा, इकडे या, युतारी भरलेली दाखवा त्यांना. इकडे या, अहो या या इकडे हे दाखवा ना.
नाही असं लांबून दाखव.
अहो सर, लाईव्ह दिसल्याशिवाय ना खरी परिस्थिती जोपर्यंत पब्लिकला कळत नाही तोपर्यंत काही लक्षात येत नाही साहेब. हे बघा, हे बघा, इकडे खाली पाणी साठलेलं दाखवा, खाली पाणी साठलेलं सगळं लिकेज आहे सगळं.
पूर्ण असंख्य आहे, पूर्ण असंख्य. म्हणजे
हे बघा पाणी साठलेलं आहे सगळं खाली. काय चला बाहेर तुम्हाला आता त्याची आणि इथं महिलांचे पैसे घेतले जातात,
आज आपण इथं पाहतोय इथं जाफराबाद छत्रपती संभाजी बुलढाणा हे प्लॅटफॉर्म नंबर कुठं आहे चौदा. या चौदा त्याची लाईट बंद आणि इथं हे बस उभी आहे.
त्याची लाईट बंद आहे,
म्हणजे इथं हा बंद स्वरूपात बस उभी आहे.
बंद स्वरूपात.
म्हणजे ह्या हा जो जो फलाट आहे ह्याचा वापर होत नाही. त्याच्या शेजारी ते आणखीन एक बस उभी आहे.
तेरा नंबरचा प्लॉट आहे.
तेरा नंबरचा फलाट क्रमांक तेरा, इथे सुद्धा बस उभी आहे.
हा,
म्हणजे हा सुद्धा इथं सुद्धा हा फलाट सुद्धा अडवून दाखवला.
हे
आणि ह्या ज्या भिंती आहेत म्हणजे इथं थुकून हा पूर्ण असं घाण, म्हणजे इथं गुटखा तंबाखू खाऊन पूर्ण थुंक थुकले थुकलेले घाण केलेले.
पिलर उभे केलेले आहे त्याचे ते. हे पहा इथं थुंकीचं साम्राज्य नाही, इथं कचरा कुंडी नाही. झाडाची जे कुंडी लावलेली आहे त्याच्यात थुकतात ते लोक. झाड झाड तर संपलं, त्याचं झाडात राहिलंच नाही का. हे बघ, हे झाडं लावलेले आहे त्याच्यात थुंकी पात्र तयार झालेलं आहे. काय कम्प्लीट झाडाचे थुंकी पात्र झालेलं आहे. आणि हे पहा इथं प्रवासी साठी काहीच सुविधा नाही. आता ठराविक प्रवासी जे आहेत तेव्हा थोडक्यात हे झालेले आहेत, गाड्या संपल्यात म्हणून ते झोपलेले आहेत.
इथं आपण पाहतो इथं सुद्धा दोन बस उभे आहेत.
ते काय दोन बस उभ्या आहेत या.
म्हणजे इथं सुद्धा फलाट क्रमांक म्हणजे बा अकरा दहा नऊ हे सुद्धा प्लॅटफॉर्म
जे डेपोत लावायच्या गाड्या त्या प्लॅटफॉर्मला लावलेल्या आहेत, प्लॅट फलाटाला लावलेले आहेत.
फलाटाला लावलेलं.
इथे झाडाच्या कुंडीची परिस्थिती दाखवा. हे बघा, थुंकी पात्र झालेलं आहे त्याचं. कॅमेरे बंद, जे जे वायरी इथं काढून ठेवलेले आहेत. हा, हे बघा, हे अशी लोक इथं फिरतात हे सगळे. हे पहा, हे कायम एस टी स्टँडवर असतो. त्याला इथं झोपणार, इथंच राहणार, इथं त्याची परिस्थिती बघा. काही वेळा आम्ही त्याला जायला सांगितलं की इथून तू बुवा जा, तुझं तू कुठं घर असेल तिकडे जा, पण इथं येऊन कुणी इथं सिक्युरिटी कुणी येत नाही, चौकशी करत नाहीये, प्लॅटफॉर्मला सिक्युरिटी गार्ड नाहीये.
हम्म. अं, आपलं काय नाव आहे? हा, रमेश. आज तुमची ड्युटी आहे, तुम्ही एकटेच का अजून कोण आहे तुम्हाला जोडीदार?
नाही.
नाही. बरं, मग इथं आता इथं सुरक्षा रक्षक आहे का तुमच्यासाठी? आता मागे एक घटना घडली, एका अं, ब- तुमच्याच कर्मचाऱ्याला, जो ड्रायव्हर होता, चालक होता, त्या डोक्यात रॉड घालून सव्वीस टाके जवळपास गंभीर जखमी केलं, बरोबर? आता इथं सुरक्षा रक्षक आहे का तुम्ही?
नाही, पोलीस पोलीस सुरक्षा नाही.
पोलीस नाही. आणि बस स्थानकाचा आपल्या डेपोचा सुरक्षा रक्षक आहे का?
हा, डेपो सुरक्षा असतो.
कुठं आहे तो? कारण की आता आम्ही फि- हा.
डेपो ते डेपो साईडला.
नाही नाही ह्या साईडला आता इथं एवढे प्रवासी आहेत किंवा तुम्ही आहेत एकटे, समजा इथं काही घटना घडली, काय झालं तर त्याला सु- सुरक्षा रक्षक आहे का तुम्हाला इथं?
एक नाही. बोर्ड घ्यायचा.
हा, तर आपण आज पाहिलं की इथं एक कंट्रोल आहे, तर यांच्या आता इथं सुरक्षा रक्षक नाहीये.
हे पहा, वाहन चालकांसाठी सूचना पण काय भारी नाही.
आता हा हे म्हणतात पोलीस, ठीक आहे, पोलीस पण नाहीयेत, पोलीस ते राऊंड मारत असतील, परंतु एवढं मोठं बस स्थानक बांधले, बीओटी तत्वावर करोडो रुपये खर्च केलेले आहेत, पण इथे एक साधा सुरक्षा रक्षक सुद्धा नाहीये.
दहा मिनिटं जातात.
इथं मध्यंतरी एक घटना घडली, बस चालकाला इथं झोपला असता एका माती फुलीने डोक्यामध्ये रॉड घातला, जवळपास त्याला गंभीर जखमी केलं. आज हे एकटेच आहेत, आज रात्रभर हे उभे राहतात आणि इथं सुरक्षा रक्षक नाही, सिक्युरिटी नाहीये, तर हे एकदम अगदी चुकीचं आहे.
यांना सिक्युरिटी काय? हा बोर्ड गेले बिघाड झाल्यामुळे डिझेल चोरीला जातात वगैरे कार्यक्रम. आणि पोलीस बस स्थानक पोलीस चौकी
आता इथं शिरूर पोलीस स्टेशन आणखी मदत केंद्र इथं आपण पाहतो, तर ह्या मदत केंद्रामध्ये अ, कुणीही उपस्थित नाही.
इथं कुणीही नाही.
म्हणजे एखाद्या इकडे घटना घडली किंवा एखाद्या अ, चोरीची किंवा ह्याची काही घटना घडली तर इथं सुद्धा मदत केंद्र नाही.
याच्याच शेजारी झाली ती घटना.
ही घटना झाली ते शेजारी, म्हणजे एवढं असुरक्षित बस स्थानक महाराष्ट्रात कुठं नसणार आहे. एवढं करोडो रुपये खर्च करून लाखो बीओटी तत्वावर बांधून सुद्धा इथं कोणीही नाही.
पानपोई बंद आहे. इथं पानपोई केली होती, नळकॉक बसवले होते, पण नळाचे कनेक्शन दिलं गेलं नाही आणि ती कन्स्ट्रक्शन मध्ये बंद केली. तिथं थुंकीचं
आज आपण पाहिलं एवढे अं, म्हणजे प्रचंड घाणीचं साम्राज्य आज म्हणजे पोलीस मदत केंद्र आणि कंट्रोल म्हणजे जे ह्याच्या पाठीमागं जे प्रचंड असं घाणीचं साम्राज्य आहे.
घाण दाखव घाण.
आणि दुसरी गोष्ट, आणि इथं जी कॅन्टीन असते बस स्थानकाची जी कॅन्टीन
इकडे घे. आणि
शिरूर सेंट्रल मॉल म्हणजे कॅन्टीन अवेलेबल ऑन लीज, म्हणजे इथं लिहिलेलं सुद्धा म्हणजे कॅन्टीन सुद्धा चालू नाही, कॅन्टीन सुद्धा बंद अवस्थेत आहे.
ही बंद असल्यामुळं
तर आपण काय सांगाल कॅन्टीन बद्दल? म्हणजे जे आपण
हा इथं कॅन्टीन बंद असल्यामुळे ना सुप्यावरून किंवा पुण्यावरून येणारी जी लोक आहेत किंवा ते गाडी बस तिथं थांबले जाते, अनधिकृतरित्या अर्धा तास पाऊण तास थांबले जाते. तिथं गाडी थांबायचं कारणच की इथली कॅन्टीन बंद आहे, इथं सुविधा नाही, लोकांना चहा पाण्याची व्यवस्था भेटत नसल्यामुळे गाड्या तिथं थांबतात. आता त्या जर रस्त्यात गाड्या थांबल्या तर प्रवाशांना सुरक्षा काय? तिथं जर घटना घडली, कुठल्या एखाद्या महिलेला काही त्रास झाला किंवा तिची काही चोरी झाली तर ते जबाबदारी महामंडळाची आहे. मग तिथं त्यांनी त्या अनधिकृत त्या गाड्या उभ्या कराव्यात का? का केल्या नाही पाहिजे? इथली ही कॅन्टीनची सुविधा कधी चालू होईल? एस टी गार्ड इथं नाहीये. बेवारशी लोक, चला तुम्हाला दाखवतो, तिथं लोक आहेत बेवारशी झोपलेले आहेत, दिवसभर काम धंदा करून येतात आणि इथं आराम करतात. कोण व्यवसाय करतो, कोण भाजीपाल्याचा व्यवसाय करतो आणि ते झोपतो कुठं? एस टी स्टँडवर. वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस ते महिला येऊन थांबतात, ते त्यांना कोणी येत नाही विचारायला.
गाडी
हे पहा, इथं थुंकीचं साम्राज्य आहे. हे जे प्रवासी झोपलेले आहेत, भैया क्या कर रहा तू, चल ना.
नानू इकडे.
हा, हे पहा, थुंकीचं साम्राज्य, कुठेही थुंकी पात्र, वॉश बेसिन नाही, हात धुवायला गुरणा करायला काहीच व्यवस्था नाहीये इथे. काय हे जे इथं जे झोपलेले आहेत हे सगळे व्यवसाय काम धंदा करून येणारे झोपलेले आहेत. आता ही जी महिला आहे आम्हाला माहिती आहे, आता ती महिला ही झोपलेली आहे, तिला उठवू शकत नाहीत, त्या कायम एस टी स्टँडवर झोपलेले असतात. भैया कुठे कुठे येतो भैया? अरे क्या कर रहा तू उधर? जो हकीकत है या बताओ ना. हा तो बाबा कुठून आले, कुठं जायचंय तुम्हाला? पुण्याला जायचंय आजच. हे नवीन आहेत, याच्यामध्ये तुम्हाला कायम राहणारे दाखवतो, चला. ये रेगुलर वाला है क्या रे भैया? हा ये ये रेगुलर वाला है ना? हा ये बाबा, कुठं जायचंय तुम्हाला? हा हे पहा, यांचा व्हिडिओ घ्या.
कुठं नाही
कुठं जायचंय?
जायचं नाही.
इथंच झोपता तुम्ही रोज येऊन, बरोबर? का बरं तुम्हाला घर वगैरे नाहीये? नाही का बरं?
एकटाच नाही कोण कोण एकटाच आहे.
हा एकटाच इथं एस टी स्टँडवर रोज येऊन झोपता. तुम्हाला कोणी तर इथं उठवायला येत नाही, कोण विचारत नाही काही. पहा इथं जर याच्या असे जर लोक येऊन झोपत राहिले तर ती एस टी स्टँडची धर्मशाळा झाली ना साहेब. बघा ना काय हे पहा, इथं एक पिऊन एक प्रवासी झोपलेला आहे.
मला उद्या म्हणशील नाही.
हे पहा, इथे एक प्रवासी पिऊन झोपलेला आहे. पहा, याला कुणी विचारणार नाही का झोपला, कुठून आला, त्याच्या पायात चप्पल नाही, काही नाही. इकडे या, इकडे हे रेग्युलर ते जे आहेत ना, हे पाच ते सहा लोक हे पहा इथं कंटिन्यू झोपतात. हे हे बाबा म्हणतात माझ्या माझं एस टी स्टँड आहे, मी कुणाच्या बापाचं एस टी स्टँड नाहीये, पण इथं झोपणं हे करणं हे गरजेचं आहे का? हे पहा इथं हे आरक्षण पास केंद्राचा जो कोपरा आहे, या कोपऱ्यामध्ये हे लोक झोपलेले आहेत. हे पहा, हे हे आजी पण कायमच असतात एस टी स्टँडवर झोपतात. हे बाबा हे झोपत असतील तर ह्याच्यात पोलिसांनी येऊन चौकशी केली पाहिजे, बाबा तुम्ही कुठून आले, तुम्ही काय एस टी स्टँडवर आहे, इथं का झोपता, तुम्हाला काय त्रास आहे, हे प्रशासनाने विचारलं पाहिजे ना.
ह्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची आहे? म्हणजे झोपत असतील. कुठून
आम्ही काय चोऱ्या
का
आले हे कुठून आले?
करतो काय होय?
आ अहो चोऱ्या नाही करत, हे तुमच्यासाठीच आम्ही हे करतोय.
चोऱ्या करतो मग
अहो इथे एकाला मध्यंतरी डोक्यामध्ये रॉड घातला, झोपलेला माणूस.
उद्या जर तुम्हाला इथं कुणी येऊन मारलं
तुम्हाला जर काय झालं, तुम्हाला मारलं तर त्याची जबाबदारी कुणा?
त्याची जबाबदारी काय आहे?
असं
मग त्याच्या काय काय दरावर पडतो आणि आम्ही इथे जख मारतो, कळलं का?
अहो नाही ते
पांघरून भेटली ना झोपच येत नाही.
गाव कोणतं आहे तुमचं?
हात पाय हा
कुठून आले तुम्ही?
गाव तुम्ही शिरूरचे?
शिरूर शिरूर झोपत हा
हा हा बर. कुठं कोणत्या गावाला जायचंय?
दुबईला.
दुबईला जायचं म्हणजे जायचं नाही कुठं तुम्हाला? हे पाय, हे प्रवाशांची अशी परिस्थिती आहे सर. काय राहायला कुठे आहे तुम्ही?
इथे बांगला आहे माझा, बांगला इथे. चल पेट्रोल पंप दाखव तुला, येत घेऊ नये म्हणून.
हा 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 हे पहा, इथे
हा
पुणे.
सगळे प्रवासी झोपले, काम चालू आहे. इकडे कुणीही सिक्युरिटी नाही सर.
हम्म?
इथं कन्स्ट्रक्शन चालू आहे पहा, त्याचे अंडर कन्स्ट्रक्शन आहे. इकडची लाईट बंद आहे. हा हे पहा कन्स्ट्रक्शन चालू आहे. गाडीचं साम्राज्य आहे. बघा जे गाळे बंद आहेत त्याच्यावर थुकलेलं दाखवा. हे पहा, जे गाळे बंद आहे त्याची परिस्थिती अशी आहे बघा. हम्म हे गाळे बंद आहे त्याची परिस्थिती अशी आहे.
हम्म?
काय ते काय चालू आहे का? स्टॉप आहे, मला काय कळत नाही.
नाही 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 चालेल चालेल चालेल
नाही
चालेल.
चालू आहे ना, बरोबर आहे ना? हा हे पहा, हे घाणीचं साम्राज्य आहे. इथं मोबाईल काय करतो, तुम्हाला त्रास देतोय का?
होय चांगल्या उची चांगल्या उची माझ्या. हा.
हे त्याला त्रास देऊ नको बाबांना. इथं पाहिजे पानपोई बंद आहे साहेब, पानपोई ती बंद आहे, ती दाखवूया आपण. या इकडे तिथे किती घाणीचं साम्राज्य आहे ते पहा. या इकडे.
हे पहा, इथं कोपऱ्यामध्ये कशी गाणे बघा. ही जुनं एस टी स्टँड होतं ना आपलं, त्या जुन्या एस टी स्टँडची पानपोई ती पण चालू नाहीये. यांचा काही राजकीय स्टंट आहे काय कल्पना नाहीये. हे कुणाच्या तरी स्मरणार्थ हे बांधलेली आहे, परंतु ती पण सध्या बंद आहे, त्याच्यात पाणी नाहीये. हे इथं पहा, हे पहा, हे इथं घ्या, हे यांचं हो काय फक्त पानपोई बंद आहे का?
पानपोई बंद झाली बस.
आणि हे पहा, हे प्लॅटफॉर्मवर आहे ना, ज्यांच्या रूट संपलेले आहेत गाड्यांचे, हा रूट संपलेले आहेत पण गाड्या उभ्या आहेत.
फलाट क्रमांक दोन.
श्रीगोंदा रूटची गाडी आहे, प्लॅटफॉर्मला लावायला जागा नाही. एखादी मागून जर गाडी आली ना तर ती बघा, ती सुद्धा आहे ना तिथं मागं थांबते, मागच्या प्लॅटफॉर्मला लावायला जागाच नसते. गाड्या थांबलेल्या किती थांबलेल्या आहेत, प्लॅटफॉर्मला लावायला आता फुल झालं, जागा नाही.
म्हणजे एकंदरीत हा हे जे शिरूर बस स्थानक आहे जे बीओटी तत्वावर बांधलेलं, तर एकंदरीत हे पूर्ण म्हणजे एका प्रकारची धर्मशाळा तर झाली आणि असुविधा प्रचंड म्हणजे असुविधांचा इथं म्हणजे एवढ्या असुविधा येतात इथं, सुविधांचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. पूर्ण घाणीचं साम्राज्य या शिरूर बस स्थानकामध्ये झालेलं आहे. लाईट नाही, बाहेरच्या साईडला लाईट नाही, कॅमेरा नाही, इथं सुरक्षा रक्षक सुद्धा नाही, इथे बस स्थानकाचा सुरक्षा रक्षक सुद्धा इथं उपलब्ध नाही.
टॉयलेट बाथरूम मध्ये पाणी नाही,
तसेच टॉयलेट जे सार्वजनिक शौचालय म्हणजे बस स्थानक जे सुलभ शौचालय तिथं पूर्ण म्हणजे पाणी नाही, पूर्ण असं पूर्ण अस्वच्छ असे तिथं टॉयलेट आहे.
महिलांचे पैसे
आणि तिथं महिलांचं म्हणजे महिलांना हे पूर्णपणे फ्री आहे, म्हणजे जे बाथरूमला टॉयलेटला पूर्ण फ्री आहे, तिथं महिलांचे सुद्धा पैसे घेतले जातात. म्हणजे ह्याला दोषी कोण? एवढं करोडो रुपये खर्च करून यांच्या ज्यांनी ज्यांनी विकून आपले खिसे भरले आणि हा शिरूरचं बसस्थानक पूर्ण घाणीच्या साम्राज्यात म्हणजे पूर्ण असं घाणी साम्राज्य त्याच्या विळख्यात अडकलेलं आहे. आणि ह्याला जबाबदार कोण? त्याला म्हणजे हा हे जे आजचा जो घाणे घाण झालेलं आहे त्याला प्रत्येकाने प्रश्न विचारला पाहिजे. ज्यांनी हे बांधून म्हणजे बांधा व हस्तांतरित करा, बांधून हस्तांतरित म्हणजे बीओटी तत्वावर बांधलेलं आहे तरी सुद्धा याचं पूर्ण घाण आहे. आणि मी MaharashtraNama Live वतीने सांगतो की या प्रशासनाने किंवा बसस्थानक प्रशासन किंवा इतर प्रशासन यांनी इथं दखल घेतली पाहिजे, इथं नागरिकांना सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
दखल घेतली का? आज किती प्रवासी आहेत या टायमिंगला, किती प्रवासी आहेत पहा.
एवढेच. आज
इथं एवढे प्रवासी आहेत, सकाळी आल्यावर प्रवाशांची गर्दी
म्हणजे शिरूर बस स्थानक म्हणजे असं आहे की इथं दररोज ज- जवळपास तीनशे अ, बस धावतात. म्हणजे विदर्भ, मराठवाडा, खानदेश इकडे जाणारा जो हा मुख्य रस्ता म्हणजे हे द्वारच म्हणलं जातं, मराठवाडा हा सेंटरच आहे. इथून जवळपास दिवसभर तीनशे बस अ, बस धावतात, ये जा करतात.
येतात.
आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात बस ये जा करत सुद्धा इथं सुविधा अजिबात नाहीये. पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे. याला जबाबदार कोण? आणि याला ज- लवकरात लवकर हे सगळं स्वच्छ करून इथं सुरक्षारक्षक उपलब्ध करून द्यावे, हेच इथल्या सर्वसामान्य जनतेचे, नागरिकांचे, सामाजिक अ, कार्यकर्त्यांची मागणी. मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live, सुरू.
सर, तुम्हाला अजून एक विनंती आहे की तुम्ही सकाळी अकरा वाजताही स्टँडवर, उद्या सकाळी अकरा वाजताही स्टँडवर या. शाळेचे जे विद्यार्थी आहेत, कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत, त्यांची इथं कशी गैरसोय होते ते सकाळी अकरा वाजता तुम्हाला असेल. एवढी गर्दी होते की प्लॅटफॉर्म मधले बाकडे भरून लोक, पब्लिक आहे ना, पायऱ्यांवर बसले आहेत. कमीत कमी पाचशे ते दोनशे पब्लिक इथं बसले आहेत. एवढी गर्दी होते. सकाळी साडे दहा अकरा वाजता तुम्ही बारा वाजता या. कॉलेज सुटतं, शाळा सुटतात, मुलांचे पासेस असतात. काही वेळेस लॉंग रूटच्या गाड्यांना पासेसवाल्यांना मुलांना घेत नाही, आम्ही पास वापरत नाही, असाही इथं प्रकार जातो होतो. तर माझी विनंती असेल की तुम्ही सकाळी साडेबारा अकरा वाजताही पुन्हा एकदा अशाच पद्धतीचं ऑन लाईव्ह करावं. जनतेला कळू द्या की महाराष्ट्रामध्ये असेही एस टी स्टँड आहेत की जिथं अशा सुविधा नाही आहेत.